संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील रेलगाव गावात घडलेली एक विलक्षण घटना सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. गोवर्धन पूजनाच्या दिवशी पूजा करताना एका बैलानं चुकून तब्बल एक लाख रुपयांचं मंगळसूत्र गिळल्याचा प्रकार समोर आलाय. बावीस ऑक्टोबर रोजी शेतकरी केवलसिंह श्रीभान चिल्हारे यांच्या घरी गोवर्धन पूजनाचा सोहळा सुरू होता. महिलांनी पारंपरिक पद्धतीनं बैलांचं औक्षण करण्यासाठी ताटात नैवेद्य आणि दागिने ठेवले होते. त्याचवेळी एका बैलानं नैवेद्य समजून ताटातील मंगळसूत्र गिळून टाकलं. सुरुवातीला कुटुंबियांना वाटलं की ते शेणातून बाहेर पडेल म्हणून त्यांनी काही दिवस बैलावर लक्ष ठेवले. मात्र दिवसेंदिवस काहीच निष्पन्न न झाल्यानं अखेर त्यांनी पशुवैद्यकीय मदत घेण्याचा निर्णय घेतला. सेवानिवृत्त सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर जी एल पाटेवाड यांनी बैलाची तपासणी केली. एक्सरेमध्ये मंगळसूत्र अजूनही पोटात असल्याचं दिसल्यानं त्यांनी शस्त्रक्रियेचा निर्णय घेतला. तब्बल दोन तास चाललेल्या या कठीण ऑपरेशननंतर डॉक्टरांनी सोन्याचं मंगळसूत्र सुरक्षित बाहेर काढले. या उपचारासाठी चिल्हारे कुटुंबाला सुमारे दहा हजार रुपयांचा खर्च आला, पण सोन्याचा दागिना परत मिळाला आणि बैलाची प्रकृतीही उत्तम राहिली. हे दोन्हीही त्यांच्या दृष्टीनं आनंददायी ठरले. या घटनेनंतर गावभर या शस्त्रक्रियेची आणि डॉक्टरांच्या कौशल्याची चर्चा सुरू आहे. चिल्लारे कुटुंबीय म्हणतात, बैलही वाचला आणि मंगळसूत्रही परत मिळालं, याहून मोठा दिलासा नाही. या प्रसंगातून एक शिकवण मिळते, श्रद्धा आणि परंपरा जपताना थोडी काळजी घेतली असती तर संकट टाळता येऊ शकतं. सुदैवानं यावेळी देवाच्या कृपेनं दोन्हीही सोनं आणि जीवन सुरक्षित राहिले.